नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, देवघरात शंख ठेवण्याचं गुपित. शंख हा केवळ एक समुद्रातून मिळणारा वस्तू नाही, तर तो संपूर्ण विश्वाची ऊर्जा साठवून ठेवणारा दिव्य माध्यम आहे. देवघरात जर योग्य पद्धतीने शास्त्रानुसार शंख ठेवला गेला तर तो आपल्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडवू शकतो. आज आपण पाहणार आहोत शंखाचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व, कोणता शंख ठेवावा आणि कोणता नाही, शंख ठेवताना कोणत्या चुका टाळाव्यात, शंख फुंकणं का केलं जातं, वास्तुशास्त्र आणि शंख यांचा संबंध, शंख ठेवणं बंदी आहे का काही राशींना, आणि सर्वात शेवटी देवघरात शंख नसेल तर काय होतं. शंख म्हणजे काय? शंख म्हणजे समुद्रातील एक नैसर्गिक वस्तू. तो केवळ सुंदर दिसतो म्हणून नाही, तर तो ध्वनी, ऊर्जा आणि मंत्रशक्तीचं मूर्त स्वरूप आहे. शंखाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली असं पुराणांमध्ये सांगितलं आहे. श्रीविष्णूंच्या हातात सुदर्शन चक्रासोबत शंख असतो. शंख म्हणजे दिव्यतेचा आणि शुभतेचा प्रतीक. शंख ध्वनी निर्माण करतो जो नकारात्मक शक्तींना दूर करतो. म्हणूनच शंख फुंकण्याचं महत्त्व आहे. शंख देवघरात का ठेवावा? शंख देवघरात ठेवणं म्हणजे दिशा, ऊर्जा आणि चैतन्य यांचं संतुलन ठेवणं. शंख ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, वास्तुदोष नष्ट होतो, धनप्राप्तीच्या शक्यता वाढतात, घरात वादविवाद कमी होतो, मूल प्राप्तीच्या इच्छा पूर्ण होतात, नवरा बायकोमध्ये समजूत वाढते. कोणता शंख ठेवावा? दक्षिणवर्ती शंख श्रीलक्ष्मीचा अत्यंत प्रिय, देवघरात ठेवायला अत्यंत शुभ. यामुळे धन, वैभव आणि सुख प्राप्त होतं. वामवर्ती शंख पूजेसाठी वापरला जातो, पण देवघरात ठेवायचा नसतो. याचा उपयोग शंखनादासाठी केला जातो. गौरीशंकर शंख स्त्री पुरुष संतुलनाचं प्रतीक, दाम्पत्य जीवन सुखी ठेवतो. गणेश शंख अडथळा निवारणासाठी ठेवतात. कोणता शंख ठेवू नये? तुटलेला किंवा ओरखडलेला शंख, काळसर किंवा गंजलेला शंख, वापरलेला पुरातन शंख, ज्याच्यातून ध्वनी येत नाही तो शंख. हे शंख ठेवले तर उलट परिणाम होतात. घरात वाद, आरोग्य बिघाड, आर्थिक अडचणी, देव प्रसन्न होत नाहीत. शंख फुंकणं का केलं जातं? शंखाचा ध्वनी म्हणजे ओम. जेव्हा शंख फुंकला जातो तेव्हा त्या ध्वनीत नकारात्मकता नाहीशी होते, वातावरण पवित्र होतं, देवांची कृपा घरात स्थिर होते, शारीरिक आणि मानसिक शांतता लाभते, मेंदूला विश्रांती मिळते. शंखनाद हा ध्यानाच्या आधी केल्यास ध्यान खोल होतं. वास्तुशास्त्रात शंखाचे स्थान. वास्तुशास्त्रानुसार शंख हा उत्तर पूर्व दिशेला ठेवावा. तो पाण्याच्या भांड्यात किंवा रेशीम वस्त्रावर ठेवल्यास अधिक शुभ मानला जातो. घरात वास्तुदोष असल्यास दररोज शंख फुंकावा, त्यामुळे घराची दिशाशक्ती सुधारते. ज्यांचं घर नेहमी अशांत राहतं अशांनी शंख देवघरात ठेवून संध्याकाळी फुंकावा. शंख ठेवताना कोणत्या चुका टाळाव्यात? शंख उलटा ठेवू नये, त्यावर धूळ साचू देऊ नये. शंख फुंकून ठेवताना त्यात जल साठवून ठेवू नये. शंखमधून पाणी देवाला अर्पण करताना तो शंख फक्त तसाच पूजेसाठी वापरावा. एकाच शंखाला फुंकणं व जल अर्पण दोन्ही कामे करू नयेत, त्यासाठी वेगवेगळे शंख हवेत.
शंखाचे आध्यात्मिक फायदे. शंखामधून निर्माण होणाऱ्या ध्वनीमुळे घरात देवी लक्ष्मीचा वास होतो. नकारात्मक शक्ती दूर पळतात. मानसिक संतुलन राखलं जातं. संतती प्राप्तीची शक्यता वाढते. ध्यान, पूजा, मंत्रजप यासाठी योग्य वातावरण निर्माण होतं. काही खास शंख पूजेच्या पद्धती. दर शुक्रवारी लक्ष्मीपूजेला दक्षिणवर्ती शंखात पाणी भरून फुलं ठेवावीत. शंखाला रोज गंगाजलाने स्वच्छ करावं. शंखावर कुंकू, हळद आणि फुलं अर्पण करावीत. त्याचं संजीवन मंत्र म्हणावं, ओम शंखाय नमः. देवघरात शंख नसेल तर काय होते? वातावरण गोंधळलेलं राहतं. पूजा पूर्ण होत नाही. नकारात्मकता टिकून राहते. देवता आपली उपस्थिती कमी करतात. विशेषतः श्रीविष्णू आणि लक्ष्मी पूजेमध्ये शंख नसेल तर त्या पूजा अर्धवट मानल्या जातात. शंख व नादयोग ध्वनीचा प्रभाव. शंखातून निघणारा ध्वनी म्हणजे ओम या ब्रह्मनादाचं मूर्तस्वरूप. नादयोग म्हणजे ध्वनीद्वारे ध्यान व शक्ती जागृत करणं. शंख फुंकल्यावर निघणारा ध्वनी मेंदूच्या डाव्या आणि उजव्या भागाचं संतुलन राखतो. मनावर शांतीचा प्रभाव पाडतो. हृदयाचे ठोके नियंत्रित करतो. रक्ताभिसरण सुरळीत करतो. पौराणिक कथांमध्ये सांगितलं आहे की शंखाचा नाद ऐकताच राक्षस, अपवित्र आत्मा आणि रोगकारक लहरी दूर पळतात. म्हणूनच शंख फुंकण्याची परंपरा आजही टिकून आहे. शंख व पंचतत्व सिद्धांत. शंखात पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही पंचतत्व साठवलेली असतात. शंखाचा रंग म्हणजे पृथ्वी, त्यात साठवलेलं पाणी म्हणजे जल, ध्वनी म्हणजे तेज, फुंकर म्हणजे वायू आणि त्याचा पवित्र नाद म्हणजे आकाश. ही पंचतत्वे संतुलित ठेवल्यास शरीर, मन आणि घर यामध्ये समृद्धता नांदते. शंखाचे उल्लेख वेद, पुराणे व रामायणात. भगवद्गीतेत श्रीकृष्णाच्या पांचजन्य शंखाचा उल्लेख आहे. रामायणात रामाच्या सैन्यातील सर्व प्रमुखांनी आपापले शंख फुंकले होते. शिवपुराण व विष्णुपुराणात शंखाचा उपयोग पूजेमध्ये महत्त्वाचा मानला आहे. ही सर्व उदाहरणे शंखाची दिव्यता आणि शक्ती अधोरेखित करतात. ध्यानधारणा व शंख आध्यात्मिक साधना. ध्यान करताना शंख फुंकल्याने मन एकाग्र होतं. शंखाचे कंपन मूलाधार ते सहस्रार चक्रांवर प्रभाव टाकतात. विशेषतः घरात जर ध्यान, जप, पूजा करत असाल तर शंखाचा नाद केल्याने दुहेरी परिणाम होतो. ही एक गुप्त आध्यात्मिक यंत्रणा आहे जी आज फार थोडे लोक वापरतात. संतानप्राप्ती, गृहकलह आणि आरोग्यासाठी शंख उपयोग. काही पुराणांनुसार ज्यांना दीर्घकाळ संतान होत नाही त्यांनी दक्षिणवर्ती शंखात जल भरून शिवलिंगावर अभिषेक करावा. गृहकलह झाल्यास शंखाच्या जलाने संध्याकाळी घर शिंपडावं. लहान मुलांना दृष्ट लागली असेल तर शंख फुंकरून त्या ध्वनीने त्यांच्या भोवती 3 फेऱ्या घालाव्यात. शंखात गंगाजल भरून रोज सकाळी एक थेंब घेतल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते. वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक. शंख आणि नकारात्मक शक्तींचा नाश. काही घरांमध्ये अज्ञात भय, अंधाऱ्या कोपऱ्यांमध्ये कंपन, झोपेत दडपण अशी लक्षणे असतील तर शंखाचा नाद रात्रीच्या वेळी संपूर्ण घरात फिरवत जावा. विशेषतः उत्तर पूर्व दिशेला शंख ठेवणे अनिवार्य. देवघरात शंख नसेल तर लक्ष्मीचा वास तात्पुरता होतो, पण स्थायित्व राहत नाही.
धनप्राप्तीसाठी शंख वापरण्याची खास विधी. शुक्रवार किंवा अक्षय तृतीयाला नवीन दक्षिणवर्ती शंख आणावा. त्यात कमळाचं फूल, साबूत हरभरा आणि 5 रुपयांचं नाणं ठेवावं. लक्ष्मीमातेच्या पायाजवळ ठेवून रोज श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः हा जप करावा. 11 दिवसांनी हे धनयुक्त शंख तिजोरीत ठेवावा, धनसंपत्ती टिकते. कोणत्या राशींना शंख ठेवणे टाळावे? तुला, कन्या आणि मीन राशीच्या लोकांनी जास्त वेळ फुंकर घालणं टाळावं. पण देवघरात ठेवणे शक्य आहे, केवळ पूजेसाठी. मिथुन व वृषभ राशीसाठी शंख फार शुभ मानला जातो. सटीक मार्गदर्शनासाठी कुंडली सल्ला घ्यावा. देवघरातील शंखाची देखभाल काही महत्त्वाचे नियम. दर शुक्रवारी शंख गंगाजलाने धुवावा. त्यावर केशर आणि कुंकू लावून ओवाळा. त्यावरून घरात शिंपड करणे शुभ. वर्षातून किमान एकदा नवीन शंख आणावा. जुन्या शंखाची नदीत किंवा गंगाजलात विसर्जन करावं. मित्रांनो, शंख हा आपल्या परंपरेचा, श्रद्धेचा आणि विश्वशक्तीचा अंश आहे. तो केवळ देखाव्यासाठी नाही, तर तो आपल्या घराचं संरक्षण करणारा एक शक्तिशाली साधन आहे. जर आपल्या घरी आजपर्यंत शंख नसेल, तर आजपासून तो आपल्या देवघरात ठेवा आणि अनुभवा तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल. जर तुमच्याकडे शंख नसेल तर नक्की एक आणा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्रीशंखाय नमः लिहा.